आई साईबाबा सारखा हात व्हावं.
बघा या ठिकाणी आलेले आहेत बघा साई भक्त बघा महाराज या ठिकाणी आलेले आहेत बघा.
साईबाबा सारखा हात करून तुला. साईबाबा बोला काय तर गाणं म्हण.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु सच्चिदानंद साईनाथ महाराज की जय.
होय, असंच राहते माणसानं, असंच राहते माणसानं, असंच राहते माणसानं, कळलं का? बस बंद.
बस बस. तुमचं नाव आणि सांगा, हे सेपरेट व्हिडिओ टाकता ते.
माझे नाव सांगू?
हां, असं बोला का.
सेपरेट व्हिडिओ टाकतात मग तुम्हाला हो,
हां, सेपरेट सेपरेट. हां
सेपरेट टाकतात मग तुम्हाला.
हां, बघा या ठिकाणी आहे ना स बघा साई मंदिराचे जे आहे ना महाराज या ठिकाणी आहेत बघा. या ठिकाणी हे साई मंदिर आहे, हे महाराज आहेत. त्यांनी दोन गोष्टी बोला तुमच्याबद्दल, तुमचा परिचय आणि माहिती सांगा.
कार्तिक मन्मथ स्वामी, मुक्काम पोस्ट कोदळी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर. मी इथं साईबाबा मंदिरामध्ये सेवक सेवेसाठी इथं दोन वर्षापासून आहे.
बरं, खूप खूप धन्यवाद महाराज.